सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर बाउल स्टँड वाटी जी आहे ती बऱ्याचशाच ताईंच्या ऑर्डर पेंडिंग आहेत. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची आणि जड आले बरं का. ह्यावेळेस आम्ही जी बाउल स्टँड वाटी बनवून घेतली ती खूप जड बनवून घेतली आणि थोडीशी मोठी पण केलेली आहे, कारण अन्नपूर्णा किंवा नैवेद्य वगैरे व्यवस्थित बसण्यासाठी खूप सुंदर आणि छान अशा क्वालिटीची बाउल स्टँड वाटी आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायची आहे. तर ह्याच्यामध्ये बघा भरपूर जवळपास एक 200 क्वांटिटीमध्ये बाउल स्टँड वाट्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर ज्यांना हव्या त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. आपला बुकिंग नंबर आहे 8080932488 हा स्वामी मूर्ती आर्टचा बुकिंग नंबर आहे. प्राजक्ता, त्याचबरोबर बघा आपल्याकडे रामलल्ला म्हणजे भगवान श्रीरामांची खूप सुंदर अशी मूर्ती आलेली आहे. तर खूप सुंदर अशी भगवान श्रीरामांची मूर्ती आम्ही बनवून घेतली बरं का, कारण पहिल्यांदाच आपण स्वामी मूर्ती आर्टमध्ये ही मूर्ती बनवून घेतलेली आहे आमच्या वेंडरकडून. तर बऱ्याचशाच ताईंना रामलल्लाजीची मूर्ती हवी होती, बऱ्याचशाच ताई मला मागत होत्या आपले सर्वांचे प्रभू श्रीराम, तर तेव्हा उपलब्ध नव्हती, पण आता उपलब्ध झालेली आहे. खूप सुंदर आणि छान अशी बघा मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. खूप गोड अशी मूर्ती आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी अगदी ऑर्डर केली तरीसुद्धा चालेल. बऱ्याचशाच ताईंना ही हवी होती, पण तेव्हा काय होतं माहिती आहे का, मार्केटमधून आणायचं आणि विकायचं असं मला नाही आवडत, कारण ती कोरीव पाहिजे, तेवढी आकर्षित पाहिजे, त्याचे हावभाव पण तेवढे जिवंत किंवा मनाला साजेशी अशी मूर्ती हवी, म्हणून मी एवढ्या दिवस थांबले होते. तर आता सध्या बघा खूप सुंदर अशी रामलल्लांची मूर्ती आलेली आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. सुंदर रेखीव कोरीव आणि ह्याचं कोटिंग जे आहे ते ब्रास आहे आणि अँटिकचं कोटिंग आहे त्याला. तर ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर ही रामलल्लांची मूर्ती ऑर्डर करा. तर ह्याचा जो साईज आहे तो जवळपास 6 इंच साईज आहे. 6 इंच बघा, आपले हाताचा जो हे आहे ना तेवढे आहे, 6 इंच ह्याचा साईज आहे. खूप भरीव आहे, रेखीव कोरीव आणि प्युअर ब्रास पितळी आहे. ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. हे घे. त्याचबरोबर बघा स्वस्तिकचा छोटा दिवा आलाय आपल्याकडे, खूप सुंदर असा स्वस्तिक दिवा आहे. ज्या ताईंना हे काढायचंय, ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर हा स्वस्तिक दिवा जो आहे तो ऑर्डर करा. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा हे स्वस्तिक दिवा आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. स्वस्तिक ह्याचं ह्यावेळेस जास्त डिझायनर आलेलं आहे, कारण मीनाकरी वर्क आहे या स्वस्तिकावरती. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तर खूप सुंदर असा हा स्वस्तिक दिवा आहे. पाठीमागं आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला, भरपूर ताईंनी ऑर्डर केले आणि स्टॉक आउट झाले होते. पण सध्या खूप मोठ्या म्हणजे जवळपास एक 2000 क्वांटिटीमध्ये हे दिवे तयार केलेले आहेत. त्याला स्वस्तिक दिवा म्हणतात. म्हणजे कसं आपल्या रांगोळी असो किंवा आपल्या घरातले कोणतेही मंगल कार्य असो, त्याच्यामध्ये आपण स्वस्तिक काढल्याशिवाय त्या कामाचा शुभारंभ करत नाही, शुभ कार्याचा. त्यामुळे स्वस्तिक दिवा जर आपल्या देवघरात असेल तर आपल्या घरातलं वातावरण मंगलमय, आनंदी आणि सुख समृद्धी आणि शांती लाभते. त्यामुळे कोणाला तुम्हाला गिफ्ट द्यायचं असेल किंवा तुम्हाला कोणाला भेट प्रेझेंट द्यायचं असेल तर हा खूप चांगला ऑप्शन आहे, कारण त्यांच्या घरात सुद्धा वातावरण चांगलं राहील, त्याचबरोबर त्यांना सुद्धा हा दिवा खूप आवडेल आणि त्यांच्या देवघरामध्ये रोज लावला जाईल. तर हा स्वस्तिक दिवा आहे. त्याचबरोबर बघा काकू हिची जोडी कुठे आहे? तर हा कमळ दिवा आहे, तो बऱ्याच ताई मागतात. तुपाचा डब्बा एक छोटा आणि एक मोठा द्या ना. सगळे रॅपिंग केलेत का?
काढून घेऊ का?
हां द्या, रॅपिंग नका काढू, तुपाचा छोटा आणि मोठा डब्बा इथं ठेवा. रॅपिंग काढा तो त्याचा आणि मोठ्याचे. त्याचबरोबर बघा बऱ्याच ताईंना माझ्या देवघरात तुम्ही जे कासव डिश बघताय ती कासव डिश बऱ्याचशाच ताई मला कासव मागतायत. तर हा कासव आहे, त्याला असं शुभ अंक आहेत. बऱ्याचदा बघा शुभ अंक असणारं कासव तांदळात ठेवा, लक्ष्मीचं प्रतीक आहे, समुद्र मंथनातून आलेले एक रत्न आहे, त्यामुळे हा अंक असणारा कासव तुम्ही तांदळामध्ये ठेवा. तर खूप सुंदर रेखीव कोरीव असा भरीव कासव आहे आपल्याकडे. त्याचबरोबर बघा हे दिवे म्हणजे हे कमळाचे दिवे बऱ्याचशाच ताईंना हवे होते, पण तेव्हा स्टॉक आउट नव्हते. ओपन करा ना, सध्या उपलब्ध आहेत. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. आपल्याकडे शुद्ध प्युअर महालक्ष्मी तुपाच्या गाईच्या वाती मिळतात. मोठा पण ओपन करा. तर बऱ्याचशाच ताई आपल्याकडून शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या वाती ऑर्डर करत आहेत. तर हा जो डबा तुम्ही बघता ह्याच्यामध्ये बरोबर 30 वाती आहेत. 30 वातीचा हा डब्बा आहे आणि दुसरा आहे तो 50 वातींचा डब्बा आहे मोठा. तर हे बघा ह्याच्यामध्ये तुम्ही असं असं प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे तुम्ही तुमच्या देवघरामध्ये लावा, जेणेकरून माता लक्ष्मी आणि सगळे देवी देवता प्रसन्न होतील.
ना ना ना.
त्याचसोबत बघा तुम्ही हे तुपाचा डब्बा जो आहे ह्याच्यामध्ये 30 वाती आहेत, हा अर्धा तास चालतो. आता तुम्हाला 1 तास चालणारा 50 वातीचा डब्बा सुद्धा व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. त्याचबरोबर बघा खूप सुंदर असे हे कमळ दिवे आहेत, ज्यांना हवे त्यांनी ऑर्डर करा, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तर आता बघा दिवा, आता बऱ्याच ताईंना बघा लक्ष्मी गजलक्ष्मी दिवा हवा होता, म्हणजे गजांत लक्ष्मी धनाचा वर्षाव करतायत आणि असा खूप सुंदर असा हा ब्रासचा दिवा आहे बरं का, जड आहे, तुम्ही बघू शकता, भरीव आहे आणि चांगल्या क्वालिटीचा हा हा लक्ष्मी दीप आहे. तर तुमच्या व्यवसायामध्ये सुद्धा आणि पाठीमागे सुद्धा बघा किती कोरीव लक्ष्मी माता आणि गजांत लक्ष्मी धनाचा वर्षाव करणारे आहेत. तर तुम्ही सुद्धा तुमचा व्यवसाय उद्योगामध्ये हा दिवा लावू शकता, ह्या दिव्याचं विधिवत पूजन करू शकता. खूप चांगल्या क्वालिटीचं ब्रास आहे, सुंदर आहे, सुंदर आहे. त्याचबरोबर लक्ष्मी आणि गजांत लक्ष्मी आणि हे बघा असं खूप सुंदर असं ह्याला कोरीव काम केलेलं आहे. तर हा जो तुम्ही दिवा बघताय लक्ष्मी गजलक्ष्मी दिवा असं ह्याला म्हणतात, कारण गजांत लक्ष्मी धनाचा वर्षाव करतात आणि मध्यभागी लक्ष्मी माता विराजमान आहेत. असा हा सुंदर असा हा दिवा आहे. तर ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तसंच बघा, माझ्या देवघरामध्ये तुम्ही नेहमी बघता मोठा अष्टलक्ष्मी दिवा आहे जो की 7 इंच आहे, तो दिवा हा आहे. तर ह्याला अष्टलक्ष्मी दिवा, अष्टलक्ष्मी दीप असं म्हणतात. हा सुद्धा व्यवसाय उद्योगासाठी खूप चांगला आहे.
पत्र मिळालं.
त्यामुळे ऑप्शन आहे, तुम्ही हा दिवा सुद्धा घेऊ शकता किंवा अगदी हा लक्ष्मीचा दिवा म्हणजे गजलक्ष्मी, गजांत लक्ष्मी आणि लक्ष्मी हा भरीव आहे, हा 5 इंच आहे आणि हा आहे तो 7 इंच आहे अष्टलक्ष्मीचा. तुम्हाला जो हवा, जो आवडतोय तुम्ही अगदी तो ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा, आपल्याकडे शंखचक्र, हे शंखचक्र म्हणून दिवे आहेत, हे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. खूप सुंदर क्वालिटीचे हे दिवे आहेत. तर बघा, आपल्याकडे 1 तास बरोबर 10 मिनिटं चालणारा प्युअर शुद्ध तुपाच्या गाईचा दिवा आपल्याकडे मिळतो.
श्वेतगंध,
तर ह्या 50 वातींचा डब्बा आहे बरं का, कारण मार्केटमध्ये आपलं प्रोडक्ट भरपूर कॉपी होतंय पण ते ओरिजिनल नाही आहे.
स्वामीगंध, स्वामीगंध,
त्यामुळे बघा, आपल्याकडं शुद्ध महालक्ष्मी प्युअर तुपाच्या गाईच्या वाती आपल्याकडे मिळतात, कारण हे मॅन्युफॅक्चर माझ्या भावाचं
अष्टगंध,
अष्टगंध, अष्टगंध
आहे, कोल्हापूरमधून हे सगळं होतं. आणि आपल्या पुण्यामध्ये सुद्धा भरपूर तुम्हाला आता आमच्याकडे
कुठं आहे बाबा?
अष्टगंध,
येतात ते पॅकिंग वगैरे आम्हाला करावंच लागतं ह्या तुपाच्या दिव्यांचं,
हा.
चंदन पावडर,
हे स्टिकर वगैरे, कारण कसं असतं स्टिकरची सुद्धा कॉपी होते बरं का मार्केटमध्ये. त्यामुळे शुद्ध तुपाचे दिवे कसे ओळखायचे, तर धूर होत नाही आणि काळी ज्योत अशी होत नाही.
तुपाचा दिवा लाल, लाल तुपाचा दिवा
नंतर काय
कसला?
मोठा,
होतं, शेवटी काळी ज्योत होते.
मोठा दिवा.
शुद्ध दिवा त्याने ओळखायचं की आपल्या घरामध्ये धूर होत नाही. तर प्युअर शुद्ध तुपाच्या गाईच्या वाती आहेत ह्या, तुम्ही ह्या सुद्धा आपल्याकडं ऑर्डर करू शकता.
निरंजन जोडी,
आणि खूप सुंदर क्वालिटी आहे बरं का. ज्या ताईंनी घेतली त्यांना ह्या तुपाच्या दिव्याची क्वालिटी माहिती आहे, त्या कमेंट करतील. तुमच्या कमेंट, तुमचा प्रतिसाद आणि तुमचा फीडबॅक, रिव्ह्यू आमच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो.
झालं.
बऱ्याचशाच ताई कमेंट खूप छान करतात. तुमच्या कमेंटमुळं आम्हाला, आमच्या टीमला काम करण्याचा नवीन प्रेरणा मिळते, उमेद मिळते किंवा मनाला असं छान वाटतं की तुमच्या सर्वांच्या कमेंट्स, तुमच्या सर्वांचा फीडबॅक, रिव्ह्यू बघून. त्याबरोबर 1 तास चालतो, 50 वातींचा मोठा तुपाचा दिवा आहे. त्याचबरोबर बघा, इथं पंत्या आता ऑर्डरच्या काढलेल्या आहेत. आता गुरुचरित्र पारायण बऱ्याचशाच ताईंनी लावले, तर ही पंती जी आहे बरोबर 3.5 ते 4 तास चालते बरं का.
सरस्वती पाटी दोन पाटी, केशरी ना अगरबत्ती,
प्युअर शुद्ध तुपाच्या गाईच्या ह्या पंत्या आहेत, तर ह्या सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता.
भीमसेनी अगरबत्ती,
त्यामुळे हा दिवा सुद्धा घेऊ शकता तुम्ही. त्याचबरोबर बघा, हे शंखचक्र दिवे आहेत, शंखचक्र दिवा असं याला म्हणतात.
लोटी भांड, लोटी भांड, श्वेतगंध,
बऱ्याच ताईंना हवा होता, तर हा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा, स्क्रीनशॉट काढा आणि व्हॉट्सअपला मला मेसेजेस करा.
स्वामीगंध,
त्याचबरोबर बघा, धूपदानी,
स्वामी स्वामी
अष्टगंध आहे. स्वामीगंध घेऊ का?
हा स्वामीगंध पण आहे.
धूपदानी, हे धूपदानी आहे प्युअर ब्रास आणि पितळेची,
श्वेतगंध,
आणि परत अष्टगंध.
खूप सुंदर अशी.
आणि तुम्ही बघू शकता ह्या धूपदाणीसाठी तुम्ही मंत्राचा धूपकप आपल्याकडे मिळतो, तो तुम्ही वापरू शकता. खूप छान क्वालिटी आहे ह्या धूपदाणीची, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर आणि चांगल्या क्वालिटीची धूपदाणी आपल्याकडे मिळते. तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. प्युअर ब्रास आणि पितळेचा बघा हा मंत्रा धूपकप आहे. हा मंत्रा धूपकप आहे, ह्याच्यामध्ये 12 वाटी आहेत. तर ह्याच्यामध्ये सगळं इन्क्लूड असतं बरं का, त्यामुळे ह्यात काही टाकायची गरज नाही. 75 रुपयाला तुम्हाला हे 12 पीस मिळतात. तुम्हाला ह्याच्यामध्ये तो लावून सगळ्या घरामध्ये धूर फिरवायचा आहे. तर हा मंत्रा धूपकप आणि
लार्ज धूप दिवा,
<coughs> ही धूपदाणी आहे.
पितळी निरंजन जोडी,
तर बघा, तुम्ही जर ही धूपदाणी ऑर्डर करत असाल तर तुम्हाला ह्या धूपदाणीसोबत मंत्रा धूपकप फ्री मिळतो.
पवित्र लव्हेंडर. चंदन आणि लव्हेंडर. झालं.
ही धूपदाणी तुम्ही ऑर्डर करताय तर ह्या धूपदाणीसोबत तुम्हाला हा मंत्रा धूपकप फ्री मिळतो. ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. ऑफर आहे सध्या आहे बरं का, कायम नसणार आहे. जे हे मंत्रा जी ही धूपदाणी जी ऑर्डर करतील त्यांना हा मंत्रा धूपकप फ्री मिळणार आहे. त्याचसोबत बघा माता अन्नपूर्णा किंवा नैवेद्य, ह्याला नैवेद्याची असं ह्याला बाऊल म्हणतात, नैवेद्य बाऊल. ह्याला कडी आहे बरं का, हे भांड्याला कडी आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं हे बाऊल आहे. तर बऱ्याचशाच ताईंना हवं आहे, पण सध्या हे बाऊल फक्त 4 क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहेत बरं का. तुम्ही मेसेज ज्यांनी व्हिडिओ बघितलं हे बुक केलं त्यांना हे लवकर मिळणार, कारण हे खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये आपल्याकडं उपलब्ध नाही आहे. सध्या 4च आपल्याकडे हे बनवून आलेले आहेत. ज्यांना हवा त्यांनी हा लवकरात लवकर ऑर्डर करा. खूप सुंदर आहे. ह्याच्यामध्ये अगदी पैसे वगैरे ठेवून सुद्धा आपण सेवा देवी देवतांची करू शकतो. त्याचबरोबर बऱ्याच ताईंना आता बघा मोठा घंटीनाद घरात हवा असतो निगेटिव्हिटी जाण्यासाठी, कारण ह्या छोट्या घंट्यांचा आवाज येत नाही. तर काही ताईंना दुकानासाठी व्यवसायासाठी अशी छोटी घंटी लागते, तर ही छोटीशी घंटी आहे आणि जास्त घंटानाद करणारे ज्यांना घंटी हवी आहे, बऱ्याचशाच त्यांना नंदीची घंटी हवी होती, कारण घरामध्ये शुभ मानलं जातं. तर ही नंदीची घंटी आहे, ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर ही ऑर्डर करा. खूप सुंदर आणि घंटानाद खूप जोरात होतो घरात. तर ही नंदीची घंटी आहे आणि त्याचसोबत ही साधी आहे बरं का. तुम्हाला जी हवी अगदी तुम्ही ती ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा काकू, ही विष्णू लक्ष्मी अजून एक 4-5 आणा, 4-5. तसं बघा विष्णू लक्ष्मी बऱ्याचशाच ताईंना विष्णू लक्ष्मी माझ्या देवघरामध्ये आहेत, कारण कसं असतं पंचधातूची घेणं प्रत्येकालाच परवडत नाही किंवा पंचधातू महाग जातो, कॉस्टली असतो. त्यामुळं ही प्युअर ब्रास आणि पितळेमध्ये विष्णू आणि लक्ष्मींची खूप सुंदर अशी मूर्ती आपल्याकडे मिळते. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. विष्णू लक्ष्मी ही मूर्ती आहे, कारण आपल्या घरामध्ये विष्णू लक्ष्मी असतील तर आपल्या घरामध्ये वादविवाद होत नाही, पती पत्नीमध्ये नातेसंबंध चांगले राहतात. त्याचबरोबर आपल्या घरावरती माता लक्ष्मीची कृपा राहते. आता एक प्रश्न सतत विचारला जाणार आहे की विष्णू लक्ष्मी उभी नसावी, विष्णू सोबत असतील तर ते स्थिर असतात आणि विष्णू एकटे असतील तेव्हा ते चंचल असतात. त्यामुळे विष्णूंसोबत लक्ष्मी माता उभी असेल तरी आपल्या देवघरामध्ये चालतं.
तर बघा भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये आहेत आपल्याकडे विष्णू लक्ष्मी, तुम्ही बघू शकता. भरपूर क्वांटिटीमध्ये विष्णू लक्ष्मीच्या मूर्त्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या ताईंना विष्णू लक्ष्मीची मूर्ती हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. कारण कसं असतं की विष्णू लक्ष्मीची मूर्ती एवढी कोरीव रेखीव भरीव कसं असतं माहिती आहे का तुम्हाला, आता तुम्ही व्हिडिओ बघताय आणि 3-4 महिन्यांनी तुम्हाला हीच मूर्ती पाहिजे किंवा सेम असंच पाहिजे, तर असं मिळत नाही किंवा होत नाही. कारण वेंडर प्रत्येक वेळेस त्याची डाई चेंज करतो किंवा थोडाफार 19-10 हा फरक पडतो प्रत्येक वस्तूमध्ये. त्यामुळे तुम्ही असं गृहीत नका धरू की हीच मिळेल आणि मला हीच पाहिजे. जेव्हा जे जे अवेलेबल असतं तेव्हा तेव्हा ते ते बुक करण्याचा तुम्ही नेहमी प्रयत्न करा. त्याचबरोबर बघा ही आपल्याला मोर समय आहे. बऱ्याचशाच ताईंनी ही मोर समईची जोडी आपल्याकडून ऑर्डर केलेली आहे. ह्याला मोर समय असं म्हणतात. खूप सुंदर आणि चांगल्या क्वालिटीची मोर समय आहे बरं का. ज्यांना ही मोर समय हवी त्यांनी ही मोर समय ऑर्डर करा. खूप सुंदर मोर समय आहे. त्याचबरोबर बघा ह्या शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या वाती मी प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवते. ह्या 2.5 ते 3 तास चालतात. तुमच्या घरामध्ये रोगराई येणार नाही, तुमच्या घरामध्ये निगेटिव्हिटी येणार नाही. रोज सकाळ संध्याकाळ एक एक जर तुम्ही पंती लावली तरी तुमच्या घरामध्ये कितीतरी चांगली एनर्जी आणि पवित्रता राहते बरं का. तुम्ही अनुभव घ्या. बऱ्याच ताईंनी ह्या पंत्या घेतल्या, त्या कमेंट करतीलच. तर ह्या पंत्यांनी भरपूर घरामध्ये फरक पडतो बरं का. एखादी व्यक्ती आजारी असेल त्याच्या रूममध्ये ही पंती लावून ठेवा. त्यासोबत लक्ष्मी माता स्थिर होण्यासाठी सुद्धा ही पंती तुम्ही तुमच्या घरामध्ये लावू शकता. खूप सुंदर आणि चांगल्या क्वालिटीची प्युअर शुद्ध गाईच्या तुपाची पंती आहे. त्याचबरोबर आता गुरुचरित्र पारायण चालू आहे, तर त्याच्यामध्ये बघा किंवा आता स्वामींचा आपण शेवटचा दिवस जो पारायणचा असतो त्या दिवशी जरी ह्या पंत्या आपल्या घरामध्ये 5 जरी लावल्या तरी सुद्धा आपल्या घरातली नकारात्मकता बरीचशी दूर होते. आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी आणि आपल्या घरामध्ये एक आनंदी वातावरण तयार होतं. तूप दिव्याचं वास्तुशास्त्रामध्ये फार महत्त्व आहे. त्यामुळे बघा तुमचं पारायण समाप्ती असते त्या दिवशी सुद्धा तुम्ही हे 7 दिवे, 5 दिवे किंवा 11 दिवे आपल्या घरामध्ये लावून दीपोत्सव तुम्ही छोटासा साजरा करू शकता. तर अशा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे आहेत. ज्या ताईंना हवे त्यांनी ऑर्डर करा. एक पंती तुम्हाला 20 रुपयामध्ये बसते. एका कुरिअरमध्ये तुम्ही 11 ते 7 पंत्या तुम्ही ऑर्डर करू शकता. त्यामुळे बघा असंही खूप सुंदर आणि छान अशा क्वालिटीची तूप पंती आहे. ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. प्राजक्ता तिला आवाज देऊ काकू.
प्राजक्ता, हा काय पाहिजे?
तर बघा हे असं कुरिअर पॅकिंगचं काम पण चालू आहे. सगळ्यांना ऑर्डर घरोघरी मिळेल आमचा प्रयत्न चालू आहे, तरी तुम्ही सर्वांनी आम्हाला समजून घ्या.
त्याचबरोबर बघा स्वामी समर्थ महाराजांची आपल्याकडे 11 इंच जी मूर्ती आहे ही बघा आमची प्राजक्ता.
आता ह्याच्यामध्ये जाईल लागेल ना?
स्वामी समर्थ माऊलींची 11 इंच जी मूर्ती आहे त्याचे प्युअर पैठणीचे हे वस्त्र आहेत, प्युअर पैठणी वस्त्र.
अजून
तर खूप छान क्वालिटीचे असे प्युअर पैठणी वस्त्र आहेत बरं का. तुम्ही बघू शकता, ज्यांना हवं त्यांनी लवकरात लवकर प्युअर पैठणीचे वस्त्र ऑर्डर करायला विसरू नका.
एप्रिलला जा.
खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे हे प्युअर पैठणीचे वस्त्र आहेत.
मध्येच आहे पण वर जा
स्क्रीनशॉट घ्या, तुम्हाला कलर मी दाखवते. तर हा कलर जो आहे ह्या कलरला तुम्ही पिंक किंवा गुलाबी कलर म्हणू शकता.
बघ ना.
खूप सुंदर असा हा गुलाबी कलर आहे. त्याचबरोबर बघा येलो कलर स्वामींचा आवडता, आज सुद्धा स्वामींनी घातलाय बघा, व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलाच असेल सकाळी शॉर्ट. तर आज स्वामींनी घातलेला जो आहे तो हा आहे, ह्याला आंबा कलर असं म्हणतात. खूप सुंदर सुरेख आणि खूप छान अशा क्वालिटीचा आहे. सिल्क पैठणी आहे बरं का विशेष म्हणजे, आणि खूप सुंदर असा ह्याचा कलर आहे आणि खूप छान क्वालिटी आहे. तुम्हाला मार्केटमध्ये जरी साधी वेल्वेटची शॉल किंवा साधं तुम्हाला वस्त्र घ्यायचं स्वामींचं म्हटलं तरी 400 रुपये 350 रुपये बसतात, पण तुम्हाला एवढ्या कमी किमतीमध्ये आम्ही तुम्हाला प्युअर पैठणी देतोय. प्युअर पैठणी आणि सिल्क आहे, ह्याला अस्तर आहे, वेलक्रो आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे असे हे प्युअर पैठणीचे वस्त्र आहे. ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. कलर तुम्ही बघू शकता, हा आंबा कलर आहे, ह्याला असं पर्पल कलरचं कॉम्बिनेशन आहे काटाचं. त्याचबरोबर सर्वांचा आवडता आणि ट्रेंडी कलर सध्या चालू आहे तो म्हणजे वाईन कलर. खूप ट्रेंडमध्ये आहे सध्या वाईन कलर बरं का. तर खूप सुंदर आणि छान असा हा वाईन कलर आहे. ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर हा वाईन कलर ऑर्डर करा. तर हा बघा सिल्क आहे, सुंदर आहे आणि वाईन कलर आहे प्युअर पैठणीमध्ये.
हा, 421.
त्याचबरोबर बघा अजून एक आहे गुलाबी कलरमध्ये, तर त्याची थोडीशी टोपी खूप छान आहे, म्हणजे दोन आहेत. तुम्हाला जो आवडतो अगदी त्याचा स्क्रीनशॉट पाठवा. प्युअर पैठणी हे वस्त्र आहे, ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेजेस करा. वंदना काकू ह्याची टोपी सापडत नाही हो.
असेल तुमचं ते. नाही असेल.
तर बघा हा जो आहे तो कांदापात कलर आहे बरं का. खूप हा पण गोड आणि सुंदर दिसतो घातल्यानंतर. तर ही एक शॉल आहे. तर एवढ्या शॉल आपल्याकडं स्वामी समर्थ महाराजांच्या 1 फूट मूर्तीसाठी मिळतात. ज्यांना ज्यांना ज्या ज्या हव्या त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि मला व्हॉट्सअपला मेसेज करा.
सर सर म्हणतात त्यांच्याकडे बघ तुला.
त्याचबरोबर बघा भरपूर वाईन कलरमध्ये भरपूर कलर्स आपल्याकडे उपलब्ध आहेत वाईन कलरमध्ये. तर बघा फक्त काठ तुम्ही बघू शकता, बऱ्याच ताईंना हे असं डिझायनिंग खूप आवडतं आणि ह्याची टोपी आहे ती अशी आहे, हे बघू शकता तुम्ही. खूप सुंदर असा हा वाईन कलर आहे. त्याच्यामध्ये बघा अजून एक वाईन कलर आहे, तो अशामध्ये आहे, ज्या सिल्क पैठणी. अरे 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 फुटले का?
ते कुठले? त्याला तिला म्हटलं पिशवीत भर, तर तो खोका एकदम हे नाजूक आहे तो.
सिल्क पैठणी, सिल्क पैठणी, प्युअर पैठणी.
तुझ्या ह्याच्यात ठेवून द्यायला.
ते आपण मोजला तीन तीन पण बघायला लागेल आता.
त्याचबरोबर बघा हा एक कलर आहे ब्रॉकेटमध्ये, तर ह्याची टोपी सुद्धा खूप सुंदर आहे बरं का. तर हा सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता, खूप सुंदर आणि छान असा कलर आहे. खूप कालच्या मालात अजून काय आलं? शंखचक्र आलतं ना
ते दिलं तुम्हाला.
कालचं? काय काय माल आलतं? तुम्ही पानवेल थाल द्या ना मला दाखवाय.
पानवेल मोठ्या.
मोठ्या छोट्या. तर आपल्याकडे बघा पानवेलच्या डिश सुद्धा आहेत. तर बघा आपले हे ऑर्डर आहे 1000 प्लस कुरिअर चार्ज असेल तर तुम्हाला शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा छोटा फ्री मिळतो, तर तुम्ही तो पण घ्या. ए शुभम इकडे बघ, श्री स्वामी समर्थ मान.
श्री स्वामी समर्थ.
हा श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घे.
म्हण की.
श्री श्री स्वामी समर्थ.
नाही म्हणत. त्याचबरोबर बघा माता लक्ष्मीला प्रिय असणारं गुलाब अत्तर, बऱ्याचशाच ताईंना हे गुलाबाचं अत्तर हवं असतं, तर हे माता लक्ष्मीला प्रिय असणारं शुद्ध प्युअर गुलाबाचं अत्तर नॅचरल आहे, तुम्ही हे सुद्धा तुमच्या पूजेसाठी घेऊ शकता. तर आता बऱ्याचशाच ताईंना पानवेल डिश हवी होती, तर मोठ्या साईजमध्ये पानवेल डिश संपल्या होत्या, पण मोठ्या साईजमधल्या पानवेल डिश हे बघा भरपूर क्वांटिटीमध्ये सध्या उपलब्ध आहेत. भरपूर क्वांटिटीमध्ये ह्या पानवेल डिश उपलब्ध आहेत, तुम्ही घेऊ शकता. तर ह्या अशा हा साईज आहे, हा 8 नंबर आहे आणि हा जो तुम्ही बघताय तो 10 नंबरचा आहे. ह्याला पानवेल डिश असं म्हणतात, कारण खूप सुंदर क्वालिटीचा हा पानवेल डिश आहे. ही मोठी आहे, जसं की तुम्ही बऱ्याचदा मला मेघांजली ताईंच्या व्हिडिओमध्ये त्यांनी अभिषेक स्वामींना घालताना जी डिश घेतली होती ती डिश ही आहे, जड आहे आणि क्वालिटी एकदम उत्तम आहे बरं का, तुम्ही बघू शकता. खूप चांगल्या क्वालिटीची कासव डिश, सॉरी ही पानवेल ताट आहे. ज्यांना हवं त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं हे पानवेल डिश आहे. त्यासोबत बघा शंखचक्र नाम बऱ्याचशाच ताईंना हवं होतं, तर शंखचक्र नाम सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तुळजाभवानीची मूर्ती नाव काकू खोलून, तुळजाभवानी मूर्ती हिने आणली पण परत ठेवून दिली प्राजक्ताने. तर खूप सुंदर क्वालिटीची पानवेल डिश आहे, ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर इन्स्टंट ऑर्डर करा. ही मोठी जाड जी डिश आहे ती स्टॉकआउट लवकर होते बरं का, खूप मोठी आणि खूप छान क्वालिटीची आहे आणि ही छोटी आहे बरं का, त्याच्यामध्ये जी हवी तुम्ही अगदी ती ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा शंखचक्र पण द्या पाठीमागे ठेवा. त्याचबरोबर बघा तुळजाभवानी मातेची मूर्ती बऱ्याच ताईंना हवी होती पितळेमध्ये, तर आई साहेबांची प्युअर पितळेमध्ये. त्याबरोबर बघा तुळजाभवानी मातेची प्युअर शुद्ध पितळेची मूर्ती आहे ब्रासची, तर तुम्ही ही सुद्धा ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा शंख चक्र चिन्ह बऱ्याचशाच ताईंना हवे होते, तर शंख चक्र चिन्ह उपलब्ध आहे. ज्यांना हवं त्यांनी लवकरात लवकर शंख चक्र चिन्ह ऑर्डर करा. त्यासोबत बघा आपल्याकडे कासव डिश सुद्धा छोट्या मोठ्या साईजमध्ये उपलब्ध आहे. ज्यांना हव्या त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा निरांजन, तुपाचा दिवा लावण्यासाठी बऱ्याचशाच ताईंना निरांजन हवं असतं.
कासव डिशमुखी आहे.
तुपाचा दिवा लावण्यासाठी निरांजन बऱ्याचशाच ताईंना हवं होतं. तर तुम्हाला निरांजन तुपाच्या दिव्यासाठी हवं असेल, 1 तास चालणार आहे, तुम्ही ते निरांजन सुद्धा तुम्ही आपल्याकडे ऑर्डर करू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं असं हे निरांजन आहे बघा. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं असं प्युअर पितळी ब्रासचं निरांजन आहे. जे जोडी हवी ती तुम्ही अगदी ऑर्डर करू शकता. तर असं हे आपल्याकडे सगळं ब्रासचं कलेक्शन मिळतं.
हम्म?
त्याचबरोबर
दाखव.
बघा तुम्हाला आपल्याकडे शुद्ध गाईचे तुपाचे दिवे, स्वामींचे वस्त्र, नॅचरल अगरबत्ती, नॅचरल अष्टगंध, त्याचसोबत बघा पंचरत्न, नवरत्न. आता बघा हे 5 रत्न आहेत जे की तुम्ही आपल्या धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी वापरता. माता लक्ष्मीची प्रिय पंचरत्न ह्याला असं म्हणतात. तर ही 5 रत्न आहेत, तुम्ही ती सुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. ही पंचरत्न असं ह्याला म्हणतात. तुम्ही बघू शकता हे पंचरत्न आहेत. तुम्ही पंचरत्न बऱ्याच ताईंना पाठीमागे हवे होते पण तेव्हा उपलब्ध नव्हते. तर हे पंचरत्न आहे, तुम्ही ते सुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा नैवेद्यासाठी बघा हे स्टीलचं पान आहे. नैवेद्य देवी देवतांना दाखवण्यासाठी हे स्टीलचं पान आहे, केळीचं पान असं आपण म्हणतो. हे छोटंसं, ह्याच्यामध्ये भात, पोळी, सुकी भाजी, वरण हे सगळं ह्याच्यामध्ये, भजी छोट्याशा ताटामध्ये सुद्धा नैवेद्य भरपूर स्वामींचा तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर बघा प्युअर पितळेमध्ये जर तुम्हाला नैवेद्य ताट हवं असेल तर प्युअर पितळेमध्ये सुद्धा तुम्हाला नैवेद्याचं ताट मिळतं. पितळेच्या काकू वाट्या आहेत का ह्याच्यासोबत?
हम्म?
वाट्या आहेत दाखवा. नैवेद्याचं हे पानवेल ताट आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला वाटी सुद्धा बघायला मिळते. वाटी सुद्धा तुम्हाला बघायला मिळते. तर बघा ताटं पण भरपूर क्वांटिटीमध्ये आपल्याकडे ही उपलब्ध आहेत. मी एक एकच दाखवते. भरपूर क्वांटिटीमध्ये आपल्याकडे उपलब्ध असतात. बॅग काढा त्याची. तर बघा ही अशी ठोक्याची वाटी आहे नैवेद्यासाठी. ही खूप सुंदर क्वालिटीची वाटी आहे बरं का. तुम्ही ही घेऊ शकता किंवा ही अशी गोल पण वाटी आहे, तुम्ही बघू शकता खूप सुंदर क्वालिटीची ही गोल वाटी आहे. तुम्ही ही सुद्धा ऑर्डर करू शकता. तर ह्याच्यात 3 प्रकारच्या वाट्या आहेत. ही जड आहे बरं का सगळ्यात. तर ही आहे ती, ह्याच्यामध्ये तुम्ही वरण किंवा भाजी टाकू शकता. ह्याच्यामध्ये तुम्ही खीर वगैरे देऊ शकता स्वामींना नैवेद्यासाठी.
ते मासे हे काढले पाहिजेत ना.
तर हे पान, केळीचं पान नैवेद्य ताट आहे, तुम्ही हे सुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा काकू झुबो कॉईन, रोज कॉईन कुठे द्या ना. माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या बघा ह्या 7 कवड्या आहेत. बऱ्याचशाच त्यांना 7 कवड्या हव्या असतात पूजेसाठी. माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या ह्या 7 कवड्या आहेत. ज्यांना हव्या त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा भगवान विष्णूंचं चक्र म्हणजेच हे गोमती चक्र आहे, तुम्ही ते सुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. 7 गोमती चक्र आणि 7 कवड्या पूजेमध्ये ठेवलेले शुभ मानल्या जातात. त्याचबरोबर बघा, ही सप्तपदी म्हणून एक सुपारी आहे. बऱ्याचशाच ही सप्तपदी सुपारीची इन्क्वायरी करतात आणि आपल्याकडे खूप स्वस्त आणि चांगल्या क्वालिटीची सप्तपदी सुपारी मिळते, तर तुम्ही ही सुद्धा ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा, हा झुबो कॉईन आहे. बऱ्याचशाच ताईंना हा झुबो कॉईन हवा होता, तर आपल्याकडे सुद्धा झुबो कॉईन, रोज कॉईन आहेत. काकू, किती क्वांटिटीमध्ये आहेत हे सगळे द्या बरं. त्याचबरोबर बघा, हा रोज कॉईन आहे, म्हणजे आपले नातेसंबंध सुधारण्याचं काम हा रोज कॉईन करतो. आणि
झिरो पॉईंट कमी, झिरो पॉईंट कमी.
हा जाऊ दे ना, द्या ना, आणता येतील ना.
हां.
तर हे बघा, भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहेत रोज कॉईन आणि झुबो कॉईन. झुबो कॉईन जो आहे तो तुमचा व्यवसाय कधीही बंद पडू देत नाही. तुमच्या व्यवसायामध्ये तुम्हाला सक्सेस आणि तुमचा व्यवसाय सक्सेसफुल करायचं काम हा झुबो कॉईन नेहमी करतो, कारण त्याच्यावरती अंक खूप महत्त्वाचे असतात. ते अंक खूप म्हणजे आपल्या आयुष्याचा खूप मोठा बदल सुद्धा करतात बरं का. तेव्हा तुम्ही बघा, मी ह्याचं विधिवत पूजा करून मी ठेवलेलं आहे, तुम्ही सुद्धा करा. तर ह्याला असं झुबो कॉईन म्हणतात. त्याचसोबत बघा, हा रोज कॉईन आहे. त्याचबरोबर बघा, नवरत्न चोकी बऱ्याच त्यांना पाहिजे असतात. नवरत्न खुश, तर आपल्या आयुष्यामध्ये सगळं खुश मंगल होतं. त्यामुळे नवरत्न आहेत, ज्या ताईंना हे नवरत्न हवे त्यांनी लवकरात लवकर आपल्याला मेसेज करा दिलेल्या नंबरवरती. तर ह्याला नवरत्न असं म्हणतात आणि हे झुबो कॉईन आहेत.
ऍड्रेस दिला त्यांना काकांनी.
तर आजचं एवढं कलेक्शन तुम्हाला मी दाखवलंय.
ॲड्रेस दिला ना काकू?
जे जे तुम्हाला हवं अगदी ते ते तुम्ही ऑर्डर करू शकता.
बोला आल्या.
खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावरती तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी घर बसल्या मिळतात आणि तुमचा ॲड्रेस. आणि तुम्ही जेव्हा बुकिंग करता तेव्हा तुम्ही लिस्ट बनवा, झुबो कॉईन 1, रोज कॉईन 1, 7 पिवळ्या कवड्या, 1 मला सप्तपदी सुपारी, असं तुम्ही सगळी लिस्ट बनवून टाका, जेणेकरून तुम्हाला रिप्लाय लवकर मिळेल. कारण खूप मोठे मेसेजेस असतात आणि सगळ्यांना रिप्लाय करणं मला शक्य होत नाही. आणि काय होतं, एक एक वस्तू तुम्ही विचारता आणि नंतर दुसऱ्यांचं चॅटिंग खाली चालू असतं बरं का, त्यामुळे तुमची ऑर्डर मध्येच राहून जाते. त्यामुळे बघा, तुम्ही काय करा, जेव्हा तुम्ही मेसेज करता तेव्हा पूर्ण तुम्ही ऑर्डर तुमची करा आणि मेसेज करताना तुम्हाला जे जे वस्तू हव्या त्याची लिस्ट आणि त्याच्यासोबत खाली ॲड्रेस पाठवा की आम्हाला शिपिंग चार्ज सांगा, जेणेकरून तुम्हाला टोटल लवकर सांगता येते आम्हाला, तुमची ऑर्डर लवकर बुक होते. तर असंही आपल्याकडे सर्व कलेक्शन मिळतं. तुम्हाला जे जे हवं तुम्ही ते ऑर्डर करा, तुम्हाला या सगळ्या गोष्टी घर बसल्या मिळतील. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.